संकल्प ते सिद्धी कार्यक्रम अंतर्गत मोदी @11 अभियानाअंतर्गत 9 ते 25 जून पर्यंत सप्ताहाचे आयोजन. नागरी सुविधा केंद्राचे विधानसभा 4चे प्रभारी अजय वसावे यांच्या हस्ते उद्घाटन. Navapur भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात संकल्प ते सिद्धी कार्यक्रम अंतर्गत मोदी @11 अभियानाअंतर्गत 9 ते 25 जून पर्यंत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. यामार्फत देशभरात भारतीय जनता पार्टीच्या सरकारने केलेल्या कामाची उजळणी तसेच याबाबत ज्या लोकांपर्यंत योजनेची माहिती व समाजाचा अंतिम व्यक्तीपर्यंत माहिती पोहोचविणे या हेतूने संकल्प ते सिद्धी अभियान केंद्रापासून ते बूथपर्यंत पोहोचविणे हा मूळ हेतू आहे. त्या अंतर्गत आज Navapur भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनेची माहिती व नोंदणी करण्याकरिता नागरी सुविधा केंद्राचे उद्घाटन विधानसभा 4चे प्रभारी अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाजपा अल्पसंख्याक मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री एजाज शेखसह पदाधिकारी उपस्थित होते.
एक परिवार आहे, भारतीय जनता पार्टी परिवार म्हणूनच काम करत असतो. समाजसेवेचे असो, राजकीय विषय असो, यासाठी आमच्यात कोणतेही गटतट नाही. ही तुम्हाला चुकीची माहिती मिळालेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी मागच्या वेळेस बी एकत्र राहूनच निवडणूक लढली. कधी नव्हे एवढ्या जोमात निवडणूक झाली, परंतु दुर्दैव जनतेने आम्हाला मतदान केलं नाही. ठीक आहे, त्या गोष्टी होत राहतात राजकारणामध्ये, त्या गोष्टीचं एवढं आम्हाला हे नाही, परंतु आम्ही परत नवीन जोमाने पुढच्या येण्या काळामध्ये आम्ही निवडणुकीला सामोरे जाऊ आणि निश्चितच आम्हाला आशा आहे का यावेळेस आम्हाला नक्कीच यश मिळेल.
योजना राबवण्यात येत असतात. लाभार्थ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याकरता बऱ्याच अडचणी येत असतात आणि त्यामुळे सेतू केंद्राकडनं त्यांची पिळवणूक होत असते. म्हणून कमी दरात, अल्प दरात, शासकीय दरात या सुविधा इथे उपलब्ध करून देण्यात येणार.
Bureau report, Navapur express news, Navapur.